नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. कोचिंग क्लास अर्थात शिकवणी वर्गाबाबत केंद्राच्या शिक्षण विभागानं नुकतीच एक नियमावली जाहीर केली. त्यातील ठळक बाब म्हणजे या मोठ्या कोचिंग क्लासमध्ये यापुढे 16 वर्षाखालील मुलांना प्रवेश देता येणार नाही... असा निर्णय शासनानं कशामुळे घेतला? मुलं शाळेत जात असतानाही या क्लासची गरज कशामुळे लागते? शाळेत त्यांना क्लाससारखं शिक्षण मिळत नाही का? 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना निर्बंध घालताना मूळच्या शाळा आणि महाविद्यालयातील शैक्षणिक दर्जाबाबत काय? बारावीचे विद्यार्थी, इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या प्रवेश परीक्षा किंवा MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांसाठीच आता हे क्लास असतील. अशा क्लासमध्ये वादाचा मुद्दा भरमसाठ फीचा असतो. या फीबाबत नियमावलीमध्ये काही निर्बंध आहेत का? अलीकडंच अशा क्लासमधील मुलांच्या आत्महत्या वाढल्या आहेत, त्याचं कारण काय? असे महत्त्वाचे प्रश्न निर्माण होत आहेत. याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. केंद्र शासनानं मोठ्या कोचिंग क्लाससाठी घालून दिलेली नियमावली सुरुवातीला थोडक्यात पाहूयात. वर सांगितल्याप्रमाणे अशा क्लासमध्ये यापुढं 16 वर्षांखालील मुलांना प्रवेश देता येणार नाही. किमान पदवी उत्तीर्ण असणाऱ्यांचीच शिक्षक म्हणून नियुक्ती करता येईल. तुमचा मुलगा गुणवत्ता यादीत येईल किंवा अमुक एका अभ्यासक्रमाला त्याला निश्चित प्रवेश मिळेल अशी आश्वासनं या क्लासेसला आता देता येणार नाही. तशा प्रकारच्या जाहिरातीही करता येणार नाहीत. सर्व सुविधा, शुल्क, शिक्षकांची माहिती, अभ्यासक्रम, त्याचा कालावधी, हॉस्टेल असल्यास त्याचा तपशील अशा गोष्टी वेबसाईटवर जाहीर कराव्या लागणार आहेत. शाळा महाविद्यालयांच्या वेळेत क्लास घेता येणार नाहीत. आठवड्याची सुट्टी आणि सण उत्सवांना सुट्टी देणं बंधनकारक असेल. अशा अनेक तरतुदी या नियमावलीमध्ये करण्यात आल्या आहेत. शिक्षणाच्या बाजारात बेफाम सुटलेल्या या व्यवसायातील काही चुकीच्या गोष्टींना चाप लावण्यासाठी नियमावली निश्चितच उपयुक्त ठरू शकेल, पण त्यानिमित्ताने काही प्रश्नही निर्माण होत आहेत. राज्यात 1 लाखाहून अधिक खाजगी कोचिंग क्लास आहेत. यशाच्या हमखास खात्रीसह टक्केवारी मिळवून देणारे कारखाने म्हणून अनेक कोचिंग क्लासेसचे बस्तान आहे. त्यासाठी लाखो रुपयांच्या जाहिराती घेऊन करोडो रुपयांची कमाई केली जाते. स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकजण धाप लागेपर्यंत धावतो आहे. अशात आपला मुलगा मुलगी कुठं मागं राहू नये हे प्रत्येक आईवडिलांना वाटतं. त्यातूनच अशा क्लासचं प्रस्थ वाढलं आहे. त्यात आपल्याकडं शिक्षणाचे पॅटर्नही आले. 10वी 12वीच्या गुणवत्ता यादीत होलसेलमध्ये विद्यार्थी आणणारा लातूर पॅटर्न तुम्हाला माहीतच असेल. तशाच पद्धतीनं IIT, engineering, medical प्रवेश परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षांसाठी देशात सध्या राजस्थानमधील कोटा पॅटर्न आघाडीवर आहे. अनेकांना यश मिळतं, मग आपल्या मुलामुलींनाही ते मिळेल म्हणून देशातल्या अनेक पालकांची शेकडो मुलं या कोटा पॅटर्नमधील क्लासेसच्या कारखान्यात दरवर्षी आणली जातात.
याच कोटामध्ये गेल्या काही दिवसात अनेक मुलांनी आत्महत्या केल्या. त्यातूनच या कोचिंग क्लासबाबतचा मुद्दा चर्चेत आला आणि शासनाने त्यांच्यावर निर्बंध लागू केले. आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेण्याला क्लास कितपत जबाबदार आहेत की त्यामागं आणखी काही कारणं आहेत, याचा आढावा आपण थोडक्यात घेऊ. पण त्यापूर्वी आपल्याकडील शिक्षणाची स्थिती थोडक्यात पाहूयात. एखादा विषय कच्चा आहे म्हणून तो समजावून घेण्यासाठी शाळेच्या वेळेनंतर एखाद्या शिक्षकाकडून मार्गदर्शन घेण्याची शिकवणी नावाची व्यवस्था अनेक वर्षांची आहे. पण कधीकाळी शिक्षण क्षेत्रात मुंगी इतकी असणारी ही व्यवस्था आज डायनासॉरप्रमाणे महाकाय झाली आहे. बातमीदारीच्या 22 वर्षाच्या प्रवासात ही व्यवस्था मीही अनुभवली आहे. शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षणापेक्षाही तिचं स्थान निश्चितच मोठं झालं आहे. पालकाच्या संमतीनंच मुलं शाळा महाविद्यालयात कमी पण क्लासमध्ये नियमित जातात. 10वी 12वीच्या परीक्षांसाठी नव्हे तर अगदी पहिलीच्या वर्गासाठीही क्लास लावला जातो. विद्यार्थ्यांना क्लासमध्ये सर्व शिकवलं जातं याची खात्री असलेल्या अनेक शाळांमधील शिक्षक त्यामुळंच वर्षाचा अभ्यासक्रम केवळ कागदोपत्री पूर्ण करण्यावर भर देतात. काही शाळा महाविद्यालय केवळ बोर्डाच्या परीक्षांना बसण्याचं माध्यम म्हणून काम करतात. त्यांचं मुख्य काम असलेलं शिक्षण हे पालकांकडून हजारो लाखो रुपयांची फी घेऊन क्लास पूर्ण करतात. काही अपवादात्मक शिक्षक किंवा शाळा निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटताना दिसतात, पण खेदाची बाब म्हणजे बहुतांश शाळा शिक्षकांबाबत हे चित्र दिसत नाही. विना अनुदानित शाळांतील शिक्षकांना मिळणारा वेठबिगारी पगार आणि शिक्षण क्षेत्रात आलेली कंत्राटी भरती त्याला कारणीभूत आहे. मराठी माध्यमांच्या काही शासकीय शाळांना कुलपं लागली आहेत. अनेक शाळा विद्यार्थी मिळत नसल्याने शेवटच्या घटका मोजत आहेत. दुसरीकडं गावागावात इंग्रजी शाळांचं तण वाढलं आहे. फी भरू शकणाऱ्या पालकांची मुलं या शाळेत घातली जातात. जिल्हा परिषद किंवा महापालिकांच्या शाळात प्रामुख्याने आता शेतमजूर, आदिवासी, अल्पभूधारक, मजूर आणि आर्थिक क्षमता नसलेल्या पालकांची मुलं असतात. त्यातही सातत्याने गळती होत असते. पाचवीनंतर गावात शाळा नसेल तर अनेक मुलींचं शिक्षण थांबतं. इतकंच काय, तर एका अहवालानुसार दरवर्षी नववी दहावीपर्यंत जाण्यापूर्वीच 10%हून अधिक मुलं मुली आजही शिक्षणाच्या प्रवाहाबाहेर फेकले जातात. आजही महाराष्ट्रात शिक्षकांच्या सुमारे 65,000 जागा रिक्त आहेत. हेही आपल्या राज्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. अशात आसरसारखा एखादा अहवाल येतो आणि शैक्षणिक दर्जाचं वास्तव चव्हाट्यावर येतं. नुकत्याच जाहीर झालेल्या या अहवालानुसार 14 ते 18 वयोगटातील 21% विद्यार्थ्यांना मराठी नीट वाचता येत नाही, तर 66%ंना भागाकारही जमत नसल्याचं म्हटलं आहे. हा सर्वे यंदा नांदेडमध्ये सॅम्पल पातळीवर झाला असल्याने तो मर्यादित चित्र दाखवत असल्याचा आक्षेप घेतला जात असला तरी शीतावरून भाताची परीक्षा म्हणून त्याकडं पाहायला हवं. आई वडील दोघंही नोकरी करत असतील तर ते मुलांसाठी पहिलीपासूनच क्लासचा आग्रह धरतात.
कमी शिक्षण असलेल्या किंवा अल्प उत्पन्न गटातील पालकांबाबतही ही स्थिती असते. अगदी कर्ज काढून किंवा अतिरिक्त कामधंदा शोधून मुलांच्या क्लासचा खर्च भागवला जातो. क्लासच्या फेऱ्यात अडकण्याचं हे चक्र मुलाला अभ्यासात हुशार करून सोडण्याच्या स्पर्धेचा भाग असतो. या स्पर्धेत अर्थातच क्लासची फी भरू न शकणारे पालक नाहीत. त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक दर्जाबाबत प्रश्न निर्माण झालेल्या शाळांचाच आधार आहे. पण केवळ याच पालकांसाठी नव्हे, तर कोणत्याही विद्यार्थ्यांना क्लासची गरजच भासू नये यासाठी ठोस काही होताना दिसत नाही. नव्या इंग्रजी शाळांची परवाने वाटताना किंवा हवं त्याला खाजगी विद्यापीठ देण्याचं धोरण स्वीकारलं असताना सर्वांना दर्जेदार आणि मोफत शिक्षण देणं ही व्यवस्थेची जबाबदारी आपण विसरत चाललो आहोत. नव्या नियमावलीत 50 विद्यार्थ्यांखालील छोट्या शिकवण्यांबाबत उल्लेख नाही, म्हणजे अशा शिकवण्यांना कदाचित सूट मिळू शकेल. मोठ्या कोचिंग क्लासला नियमावली सक्तीची असेल. अशा क्लासमध्ये मुख्य मुद्दा फीबाबतचा असतो, पण नियमावलीत फीबाबत कोणताही ठोस निर्बंध नाही. आपला मुलगा डॉक्टर, इंजिनियर व्हावा, स्पर्धा परीक्षा देऊन थेट शासकीय मोठ्या पदावर बसावा अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते. ती असण्यातही काही हरकत नाही. पण शेकडा किंवा हजारात असणाऱ्या जागांसाठी लाखो विद्यार्थी परीक्षार्थी होतात. क्लास सर्वांनाच यशाची हमी देऊन कमाई करून घेतो. आपल्या मुलामुलींच्या क्षमतांची कल्पना असतानाही त्याला क्लासेसच्या कारखान्यांमध्ये यंत्र होण्यासाठी पाठवलं जातं. कुणीतरी यश मिळवलं तो खूप मोठा झाला, तसंच आपल्या पोरानंही व्हावं याच ध्येयानं अनेक पालकांना झपाटलं आहे. त्यामुळं मुलांच्या आधी पालकांचं शिक्षण आणि प्रबोधन व्हायला हवं, कारण या सगळ्यात त्या मुलाला किंवा मुलीला काय करायचंय याचा विचार बहुतांश वेळेला होत नाही. जीवनातील यश डॉलरच्या कमाईत मोजणाऱ्या सामाजिक व्यवस्थेत बिचारा पालकही हातबल होत असतो, हेही वास्तव आहे. वर उल्लेख केल्याप्रमाणे मुंगीचा महाकाय डायनासॉर झालेली क्लासची ही व्यवस्था शासनाच्या नियमावलीच्या लगामात कितपत राहील याबाबतही शंका व्यक्त केली जात आहे. कोटा येथील क्लासमध्ये शिकताना आत्महत्या केलेल्या एका मुलीनं लिहिलेल्या चिठ्ठीतील मजकूर सांगून मी थांबणार आहे. आई आणि वडील दोघेही IAS अधिकारी असलेल्या या मुलीनं IITची प्रवेश परीक्षा नापास झाल्यावर नव्हे तर पास झाल्यानंतर आत्महत्या केली. ही मुलगी सुसाईड नोटमध्ये म्हणते, प्रिय आईबाबा, मला BAला इतिहास हा विषय घेऊन त्यात करिअर करायचं होतं, पण तुमच्या इच्छेमुळे मी कोट्याला आले. मी IIT प्रवेश परीक्षा पास व्हावे ही तुमची इच्छा होती, ती पूर्ण झाली. आता मी माझं जीवन संपवत आहे. मित्रांनो, अशाच एका वेगळ्या बातमीची खरी आणि भारी स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.